अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो आणि स्वामीमय जावो एवढी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपली गुरुपौर्णिमा येत आहे आणि आपण गुरुपौर्णिमा येत आहे म्हणून गुरूंविषयी काही बोलायचं नाही असं तर होणार नाही, म्हणून तुम्हाला छोटंसं म्हणजे आज व्हिडिओ बनवत आहे हा, आणि सगळ्यांनी आवर्जून बघा एवढंच मी सांगेल, कारण मला थोडं बोलायचं होतं सगळ्यांसोबत आणि खूप छानसं असं वाटेल मला की बरेच लोकांना ऐकल्यानंतर बरं वाटेल. तर एक छोटासा प्रयत्न असेल माझा तुमचं मन परिवर्तन करायचा आणि नक्कीच तो प्रयत्न यशस्वी किती होतो ते आपण बघू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच किंवा माहिती आवडली तर नक्कीच मला कमेंट्स करायला विसरू नका. तुमचे विचार देखील जुळतात का ते देखील मला सांगा. बघा आता आपली गुरुपौर्णिमा येत आहे, बरोबर. तर गुरुपौर्णिमा येत असल्या कारणामुळे आपण गुरुपौर्णिमेचे बरेचसे व्हिडिओ बघितले, पूजा बघितला, कसं करायचं, काय करायचं, गुरु करायचे, ह्या त्या गोष्टी बऱ्याचशा बघितल्या, बरोबर. पण फक्त तुम्हाला एवढं सांगेल, आपण गुरुपौर्णिमा येत आहे, गुरुपद घेणार आहोत, गुरु आपण महाराजांना करणार आहोत, बरोबर. महाराज आपण आता माझे गुरु तर महाराजच आहेत, त्याबद्दल विषयच नाही आहे. सगुण रूपात असू द्या, निर्गुण रूपात असू द्यात, महाराज माझे गुरु आहेत. त्यामुळे मी महाराजांचं आणि माझं जे नातं आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नक्कीच एक प्रामाणिक प्रयत्न राहील माझा की सगळे माझे सेवेकरी जे आहेत यूट्यूबला जे बघतात चॅनल, त्यांचं देखील नातं जे आहे ते घट्ट बनावं महाराजांसमोर, एवढे माझी म्हणजे एक ते बोलतो ना आपण इच्छा आहे मनापासून की तुमचं देखील नातं असं बनावं म्हणून सांगते. तर आपण गुरु बनवणार आहोत महाराजांना, बरोबर. पण सांगू का तुम्हाला, गुरूंचं गुरुपद घेणं सोपं आहे, गुरु बनवणं सोपं आहे. गुरूंची सेवा जी असते, आता बऱ्याच लोकांचा गैरसमज काय असतो, 3 अध्याय आणि 11 माळी आपल्याला करायचे, गुरु केले ना आपण बस तेवढं आपल्याला करायचे म्हणजे झालं आपलं गुरु, म्हणजे गुरु केले तर महाराजांची ही सेवा आहे, स्वामी समर्थ महाराजांची, बरोबर. बऱ्याच लोकांना असं वाटणार आहे मग काही अवघड नाही, करून टाकू गुरु. पण तुम्हाला सांगू का, हे सगळं काही सोपं आहे. गुरु करणं सोपं आहे, गुरुपद घेणं सोपं आहे, गुरुपद महाराजांना देणं सोपं आहे, महाराजांची सेवा करणं देखील सोपं आहे. सगळ्यात जास्त अवघड काय सांगू तुम्हाला, गुरु मार्गावर चालणं. आणि बरेच लोक हा जो नियम असतो किंवा गुरु करून देखील गुरु मार्गावर चालत नसतात, त्याविषयीच मला आज बोलायचे तुमच्यासोबत. तर गुरु जे असतात आपले, स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, बरोबर. त्यांचे जे विचार असतात ते आपण घेणं खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात आधी म्हणजे महाराजांच्या चरणी आपण जेव्हा पण येत असतो, महाराजांच्या चरणी आल्यानंतर आपला मीपणा जो असतो तो तिथेच जायला पाहिजे. मी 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 प्रत्येक गोष्टी जो मी लावत असतो ना आपण, माझं घर, माझा जॉब, माझे पैसे, माझं अकाउंट, सगळ्या काही गोष्टींना मी लावत असतो. मी एवढी सेवा केली, मी एवढे पारायण केले, ह्या गोष्टी ज्या बोलतो ना आपण, याचा स्वाहाकार करायचं शिकायचं असतं आणि ते शिकायला जेव्हा आपण लागतो ना तेव्हा खरं गुरूंकडे वळायला शिकतो, तेव्हा महाराजांकडे वळायला शिकतो आणि तेव्हाच महाराज आपल्याला त्यांच्या चरणापाशी आश्रय देत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, नक्कीच या गोष्टी करून बघा, नक्कीच बघा, तुम्ही ट्राय करा स्वतः की महाराजांच्या मार्गात आल्यानंतर तुम्ही सेवा किती करतात. मी परत तुम्हाला म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते, सेवा किती करतात हे महत्त्वाचं नाही आहे, महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर आपण किती चालतो. महाराज काय बोलतात, आपले कर्म एकदम स्वच्छ ठेवायचे, मन खूप स्वच्छ ठेवायचे. समोरचा व्यक्ती काय बोलत आहे ते आपल्याला घेणं देणं नाही, पण आपलं मन मात्र स्वच्छ ठेवायचे. समोर आपल्याला शिव्या देतोय, त्या शिव्या आपण घेतल्या तर आपल्या आहेत ना, आपण जर त्यांच्या शिव्या घेणारच नाही, इकडून ऐकायचं इकडून सोडायचं, कारण महाराज आपले गुरु आहेत आणि बस गुरु मार्गावर चालायचं आहे. महाराजांनी जे शिकवलेलं आहे, कारण आपलं कर्म ते आपल्याजवळ राहणार आहे, समोरच्याचं कर्म त्याच्याजवळ राहणार आहे. आपण रस्ता वळवून घ्यायचा. जे कोणी नकारात्मक लोक जे असतात आपल्या आयुष्यात येत असतात ना, की आपल्याला ज्या लोकांपासून त्रास होतो किंवा ज्या लोकांपासून आपल्याला असं वाईट वाटत असतं प्रत्येक गोष्टींमध्ये, त्या लोकांपासून चार हात दूर राहायचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही स्वामी मार्गात वळतायत हे तुम्हाला दिसेल. आणि देवांची जी शक्ती असते ती पावर आपल्यामध्ये थोड्या प्रकारात प्रभाव पाडत असते. जेवढे पण आपण मंत्रस्तोत्र असू द्या, कुठलेही असू द्या, ते जेव्हा बोलतो ना तर आपण देव मार्गाकडे किंवा महाराजांच्या सेवेकडे वळत असतो. तर तुम्हाला तेच सांगत होते की या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. मी तेच बोलेल की गुरुमार्ग जो असतो, गुरूंचा जो मार्ग आहे ना, तो खूप जे काही आपल्या आयुष्यात घडत असतं, तुम्ही गुरु करणार आहेत म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आहे. कारण गुरु केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपली डोरी नाही राहत स्वतःची. जेव्हा आपण महाराजांना गुरु करत असतो ना, तेव्हा महाराज आपला योगक्षेम चालवत असतात. आपलं जे आयुष्यात घडत असतं, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, आपल्या आयुष्यात येणारे लोक जे असतात ते चांगलेही असतात आणि वाईट देखील असतात. पण आपण कोणत्या लोकांमध्ये राहायचं किंवा कोणत्या लोकांना आपण किती तोंड द्यायचं किंवा किती लक्ष द्यायचं ते आपण ठरवायचं असतं. कारण आपण स्वामी सेवेत बसत असतो आणि हे एक्सेप्ट करायचं असतं की हा व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आलेला आहे तर हा कुठलं तरी कारण आहे, कोणतं तरी कारण आहे म्हणून हा आलेला असतो. हे लक्षात घ्या. काही कर्म असतात आपले, पाप पुण्य असतात, ते भोगायचेच असतात. कोणी जर आपल्याला एखादी त्रास देत असेल ना, ते समजून जायचं की नक्कीच याचं काही ऋणानुबंध असतं. आपण महाराजांवर सोपवायचं असतं. महाराज नक्कीच आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी टाळायचा प्रयत्न करायचा आहे. कोणाला वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका आणि महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. आपले कर्म हे स्वच्छ प्रामाणिक ठेवा एवढं सांगेल. आणि आपली जी सेवा असते आपण ती करत राहायची. आई वडिलांना जीव लावा. आपले आई वडील जे असतात ते आपले गुरु असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर आई वडील हे आपले गुरु असतात. शिक्षक जे असतात ते आपले शिक्षण देणारे गुरु असतात आणि आध्यात्मिक गुरु जर असतात ते आपले महाराज म्हणजे जे आहेत ते आध्यात्मिक गुरु असतात. म्हणून हे जे गुरु असतात ना त्यांचं नेहमी आपण म्हणजे जीवापासून, मी सांगेल आई वडील जे असतात ना मेन म्हणजे आई वडिलांना जीवापासून प्रेम करा एवढं सांगेल. महाराज आपल्याला कुठेच अडथळा आणणार नाहीत आणि आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. तर तुम्हाला तेच सांगेल, आपल्या मार्गामध्ये अडथळे येत राहतील, चांगले वांगले लोक येत राहतील, मग त्यांना आपण उत्तर कशा प्रकारे द्यायचं किंवा किती आपल्या लगेच चिडचिड किंवा संताप करतात. बरेच लोकांचं काय होतं, लगेच चिडचिड करायला लागतात. अरे बाबा हे येणारच आहे, हे एक्सेप्ट करायला शिका तुम्ही. जे काही आपल्या आयुष्यात लोक येतात ना ते एक्सेप्ट करायला शिका स्वतः तुम्ही. म्हणजे हे होणारच होतं, हे विधिलिखित आहे, तुम्ही कितीही काही करा. आणि हे महाराजांनी आखून ठेवलेलं असतं जर तुम्ही गुरु करणार आहेत तर. आणि आपल्याला जो काही त्रास होत असतो महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांना एक शब्द सांगा, त्यांच्याजवळ बसा, नक्कीच तुम्हाला एवढा म्हणजे फरक जाणवेल ना त्यांच्यासोबत बोलल्यानंतर, सांगितल्यानंतर. आणि मला याच्यासोबत दोन हात करायची मला तेवढी शक्ती द्या असं महाराजांना सांगायचं असतं की मला येऊ द्या संकटांना, मी घाबरत नाही, पण महाराज तुम्ही माझ्यासोबत राहा. या गोष्टी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला सांगते तुम्हाला जेवढे काही संकट येतील ना तुमच्या आयुष्यात असे निघून जातील, तुम्हाला कळणार देखील नाहीत. संकट एका पाठोपाठ येत राहतात, पण आपली पावर, आपली शक्ती देखील तेवढीच पाहिजे, मानसिकता तेवढीच पाहिजे. आपण काय करतो, एक दोन आपले प्रसंग आलेत ना, हा मी स्वामी सेवेकरी, मी स्वामी सेवेकरी, मी प्रत्येक गोष्टीला स्वामी सेवेकरी स्वामी सेवेकरी करत बसतात आणि वागताना मात्र का विचित्र वागतात मला ते कळत नाही. बरेच लोकांचा मी अनुभव घेते, पण हे चुकीचं असतं. समोरचा जो व्यक्ती असतो, समोरचा जो व्यक्ती असतो आपल्यासोबत जो वागत असतो किंवा बोलत असतो, काहीतरी करत असतो, पण कसं असतं त्याचं पण जे वागणं असतं की त्याची पर्सनल इश्यू असतात, काहीतरी ते मिक्स होतं आणि तो पण वागत असतो. आपण दुसरी बाजू देखील आपण पडताळून पाहणं खूप गरजेचं असतं. आणि आपण म्हणजे एकदम रागीटपणा करणं किंवा ह्या गोष्टी विचार न करता समोरच्याला उत्तर देणं हा मूर्खपणा ठरत असतो. म्हणून कधीही शांत राहून उत्तर द्यायचं हे लक्षात घ्या. एक तर ते सांगेल गुरु आणि शिष्याचं जे नातं असतं ना ते आगळं वेगळं जगावेगळं असतं. म्हणून सांगेल आपल्या महाराजांना जर आपण गुरु करत असतो तर आपले सर्वस्व असतात. कारण गुरुपद घेण्याचं आपण गुरुपद घेत असतो तेव्हा महाराजांचं गुरुपद घेत असताना आपण काय बोलतो, माता बंधू भाऊ बहीण जे काही आहे, आई वडील सर्वस्व तुम्ही आहेत. महाराजांना अशा प्रकारे आपण बोलत असतो आणि त्या प्रकारे बोलत असतो तर तो हक्क देखील त्यांना द्यायचा असतो. आणि महाराजांची सेवा तर आपण करतोच, पण आपण त्यांना एक गुरु म्हणून नाही तर आपल्या घरातील एक अधिष्ठान आहे आणि आपल्या घरातील सर्वात आपले कसे आजोबा किंवा असे असतात, आपले वडील माणसं असतात, त्या प्रकारे आपल्याला मानायचं आहे. गुरूंना रोज नैवेद्य, महाराजांना रोज नैवेद्य द्यायचं शिकायचं आहे. महाराजांची रोज आरती करायची आहे आपल्याला, एक वेळ तरी करा. म्हणजे आपल्या घरात अधिष्ठान असणं आणि त्यांना मानणं खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी करायला तुम्ही शिका आणि एक गुरु आणि शिष्याचं जे नातं असतं ना ते खूप घट्ट बनवायला शिका. आपलं आणि महाराजांचं नातं जे असतं ते घट्ट बनेल एक दिवस. तुम्ही नक्कीच या गोष्टीची प्रचिती घ्या आणि अशा प्रकारे त्यांनी सांगितलेल्या मार्गाने चला, नक्कीच तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. महाराज सदैव कितीही मोठं दुःख येऊ द्या, त्याबरोबर तुमच्या सोबत उभे राहतील. महाराज जे असतात ना, जे कर्म असतात त्या महाराजांच्या दाखवलेल्या मार्गावर जे लोक चालत नाही, आपण तरी पण काय बोलतो यांना कशाची कमी नाही, पण त्यांना काय असं सांगू का, पैसेवाल्या लोकांना पैसा देत असतात महाराज, त्यांना देतात, पण त्यांची साथ कधी देत नाही. पण जे लोक न मागता महाराजांची सेवा करतात, महाराजांच्या दाखवलेल्या ज्या मार्गावर चालतात, त्यांच्या पाठीशी महाराज सदैव उभे राहत असतात. आणि आपल्याला महाराज हवेत, आपल्याला मागायचं नाही महाराजांजवळ हे द्या ते द्या, कुठल्याही गोष्टी द्या, हे मागायचं नाही. महाराजांना फक्त एवढं सांगायचं की महाराज कितीही दुःख येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, कुठलाही काळ असो, फक्त तुम्ही पाहिजे मला, फक्त तुम्ही माझ्या पाठीशी सदैव उभे राहा, हे शब्द वापरा. आणि निरंतर तुमचं आयुष्यात नाहीच होणं झालं तर बघा तुम्ही, महाराज सदैव असतात आपल्या सोबत, सदैव असतात. जे काही घडत असतं ते महाराज घडवून आणत असतात आपल्या आयुष्यामध्ये, सुख असो वा दुःख असो, जे काही असतं ते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही आपल्याला मिळत नाही, सेवा करून देखील आपल्याला मिळत नाही, तर ते आपल्या आयुष्यात नसतं, हे तेवढं शाश्वत सत्य आहे. त्यापेक्षाही चांगलं काहीतरी आपल्याला देण्यासाठी महाराज आपल्याला काही गोष्टी देत नसतात, हे लक्षात ठेवायचं कधीही. आणि आपले गुरु आहेत ते कधीही आपलं शिष्याचं चांगलंच बघत असतात, म्हणून तुम्हाला या गोष्टी सांगायच्या होत्या मला. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.